नमस्कार मंडळी, अक्षर मानव आणि राज्य परिवहन विभाग कराड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आज कराड या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या रक्तदान शिबिराला भरघोस असा प्रतिसाद तर मिळाला आहेच, पण या उपक्रमामध्ये आपण एक अनोखी भेट दिली आहे, ती म्हणजे अक्षर मानवकडून यांना पुस्तकं आपण भेट दिली जे रक्तदाते आहेत त्यांना. याच्यामध्ये आपल्याला माणसाचा विचार किंवा माणसाचं मन, माणसाचा मेंदू हा शांततेला कसा जाईल, माणसं भेद न करता सुखी कशी जगू शकते, याच्यासाठी अक्षर मानव संघटना प्रामुख्याने प्रयत्न करते. मी अक्षर मानव संघटनेमध्ये संघटक म्हणून काम करतो महाराष्ट्र राज्यासाठी. माझं नाव सुजित चव्हाण. आपण या ठिकाणी कराड शाखेमध्ये ॲडव्होकेट वैशाली सोनवले यांच्या मदतीनं हा कॅम्प आयोजित केला होता. त्याच्यासाठी जो प्रतिसाद मिळाला त्याच्यासाठी अक्षर मानव संघटनेकडून आणि राज्य परिवहन विभागाकडून कौतुक होत आहेच, परंतु हे असे उपक्रम सातारा जिल्ह्यातच आणि महा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवले जावेत असं देखील नागरिकांकडून या ठिकाणी सांगितलं जातंय. त्याबद्दल मी अक्षर मानव संघटनेकडून जे जे लोक हा उपक्रम राबवू इच्छितात त्यांना माहिती देऊ इच्छितो की अक्षर मानवकडून जी पुस्तकं दिली जातील या उपक्रमाला ती विशेष सवलतीमध्ये दिली जाते. तर ज्यांना अशा उपक्रमामध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी अक्षर मानवला नक्की संपर्क करा. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एकवीस बावीस तेहतीस. धन्यवाद.